हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा वारसा जपणाऱ्यांना आमचा पाठिंबा राहील असं भावनिक विधान करत डोंबिवलीतील कट्टर शिवसैनिक Sadanand Tharwal यांनी उबाठा सेनेला कायमचा जय महाराष्ट्र केलाय. बाळासाहेबांच्या विचारांनी भारावलेला एक सामान्य शिवसैनिक ते जिल्हाप्रमुख पदापर्यंत अनेक जबाबदाऱ्या निष्ठेने पार पडत गेली चव्वेचाळीस वर्ष शिवसेना वाढवण्यासाठी थरवळ यांनी जीवाचं रान केलं होतं. मात्र डोंबिवली विधानसभा क्षेत्रातून लोकप्रतिनिधित्व करण्याची वेळ आली तेव्हा uddhav thackeray यांनी या निष्ठावान शिवसैनिकाला डावलून धनदांडग्या उपऱ्या माणसाला संधी दिली. दोन हजार चौदा साली देखील Sadanand Tharwal यांच्यासारख्या लायक उमेदवाराला डावलण्यात आलं. उबाठा गटात बाळासाहेबांच्या विचारांना आणि पक्षनिष्ठेला काहीही किंमत उरली नसल्याने बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी अत्यंत जड अंतःकरणाने Sadanand Tharwal यांनी समाज माध्यमांवर एक भावनिक पोस्ट लिहून आपली नाराजी व्यक्त केली. त्याचप्रमाणे बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा खऱ्या अर्थानं पुढे नेणाऱ्या, डोंबिवलीचा सांस्कृतिक वारसा जपणारा आणि विकास कामासाठी निधी आणणाऱ्या रवींद्र चव्हाण यांचा यांना आपण पाठिंबा देत आहोत अशी घोषणा देखील थरवळ यांनी केली आहे.